मकर संक्रांतीचा सण म्हटलं की सर्व स्त्रियांना पहिलं आठवतं तर ते म्हणजे सौभाग्य अलंकार आणि त्यातीलच एक म्हणजे बांगड्या. हातात बांगड्या, कपाळी लाल कुंकू, पायात पैंजण, जोडवी आणि मंगळसूत्र घालणे हे विवाहित स्त्रियांचे महत्त्वाचे शृंगार आहेत आणि या शृंगाराशिवाय स्त्रियांचे सौंदर्य हे अपूर्ण आहे. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीला जेव्हा आपण बांगड्या घालतो तेव्हा कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या आपण चुकूनही घालायच्या नाहीत, त्याचबरोबर संक्रांतीसाठी बांगड्या भरताना कोणते रंग शुभ आहेत, तसेच बांगड्या भरताना कोणते नियम पाळायचे आहेत, मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी चुडा घालण्याची परंपरा आहे, तर हा चुडा कसा घालायचा, तर अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता विवाहित स्त्री म्हणलं की सौभाग्य अलंकार हे आलेच, जसं की मंगळसूत्र हे सौभाग्याचे प्रतीक आहे, अगदी त्याचप्रमाणे बांगड्या ह्या सुद्धा सौभाग्यकारकच आहेत. हातात बांगड्या घालण्याची परंपरा अगदी प्राचीन काळापासून सुरू आहे, पण आता हल्ली फॅशनच्या नावाखाली बऱ्याच स्त्रिया बांगड्या घालण्याचं टाळतात. विवाहित असून सुद्धा त्यांच्या हातामध्ये एकही बांगडी नसते, तर त्याऐवजी त्या ब्रासलेट घालणे किंवा घड्याळ घालणे पसंत करतात. पूर्वीच्या स्त्रिया बघा, आपली आजी, आई, काकू, तर यांच्या हातामध्ये अगदी हात भरून भरून बांगड्या असायच्या, अगदी 2-2 डझन त्या बांगड्या घालायच्या. आणि त्या असे जे काही सौभाग्यकारक सण येतात तर त्या संक्रांतीला असेल किंवा वटपौर्णिमा असेल तर अशा सणाला त्या हात भरून भरून बांगड्या घालायच्या. कारण पूर्वीच्या स्त्रियांना बांगड्या खूप आवडतात म्हणून त्या घालत होत्या असं नाही, तर त्यामागे काही वेगळीही कारणं आहेत, तर ते कदाचित त्यांना माहीतही नसेल, पण आवडत होत्या म्हणून त्या घालत होत्या. तसं आपल्याला सुद्धा थोडंफार आवडलं पाहिजे, म्हणजे आपल्यासारख्या मुलींनी खूप जास्ती किंवा डझनभर बांगड्या घालाव्या असं मी म्हणणार नाही, पण किमान 2-2 तरी बांगड्या आपल्या हातामध्ये असायलाच हव्यात. आणि मग जेव्हा हा सण समारंभ असतो तेव्हा मात्र आपण जास्तीच्या बांगड्या नक्कीच घालू शकतो. तर बांगडी हा असा अलंकार आहे की ज्यामुळे स्त्रिया सुंदर दिसतात, आकर्षक दिसतात, त्याचप्रमाणे त्या संस्कृत वाटतात, त्यामुळे त्यांची सुंदरताही वाढते. तर बांगड्यांना सुद्धा 16 शृंगारामध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. बांगड्याशिवाय शृंगार हा पूर्ण होत नाही, त्यामुळे सणावारात बांगड्यांना विशेष महत्त्व दिले जाते. कारण बघा, देवस्थानाच्या ठिकाणी जाऊन आपण जेव्हा देवीची ओटी भरतो तर तेव्हा त्या ओटीमध्ये बांगड्यासुद्धा असतात आणि बांगड्या या सौंदर्यच वाढवत नाहीत तर त्या आरोग्यासाठी सुद्धा तेवढ्याच फायदेशीर आहेत. तर आपल्या हिंदू धर्मात महिलांसाठी काचेच्या बांगड्या घालणे जास्त शुभ मानले जाते. काचेच्या बांगड्या घालण्याचे धार्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय आरोग्यालाही त्याचा फायदा होतो. ज्या घरात काचेच्या बांगड्यांचा आवाज होतो तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा अजिबात राहत नाही आणि उलट बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
त्याचबरोबर ज्या घरात बांगड्यांचा खळखळाट असा आवाज होतो तर त्या घरात माता लक्ष्मीचा कायम वास राहतो. आणि दुसरीकडे धार्मिक मान्यतेनुसार काचेच्या बांगड्या सौभाग्याचे प्रतीक मानल्या जातात. बांगड्या घातल्यामुळे मनगटापासून सुमारे 6 इंचापर्यंत अनेक ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत, ज्याच्या दाबामुळे शरीरातील थकवा नष्ट होऊन ऊर्जा शिल्लक राहते आणि त्यामुळे हृदय किंवा श्वसनाचे आजारसुद्धा होत नाहीत. आणि धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित स्त्रिया बांगड्या घालतात तर त्यांच्या पतीचे वय वाढते. बांगड्यांच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर सुद्धा शुभ प्रभाव पडतो. पूर्वी प्रत्येक स्त्रियांच्या हातामध्ये भरपूर बांगड्या असायच्या. बांगड्या महिलांना शक्ती देण्याचे काम करतात. कारण बघा, आपल्या हाताचे मनगट हे सतत हालचाल होणारा अवयव आहे. विशेषतः स्त्रियांना धुनी भांडी, स्वयंपाक, कचरा काढणे ही सर्व कामे हातानेच करावी लागायची आणि आताही करावी लागतात. त्यामुळे मनगटाची सतत हालचाल व्हायची आणि त्यामुळेच बांगड्याच्या घर्षणामुळे रक्ताभिसरण सुरळीत होते, वातावरणातील नकारात्मकताही दूर होते आणि त्यामुळेच विवाहित स्त्रियांनी रोज 2-2 तरी बांगड्या आणि सणावाराच्या दिवशी कमीत कमी 6-6 बांगड्या तरी आपल्या हातामध्ये अवश्य घालाव्या. संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनीच नाही तर अगदी मुलींनी सुद्धा बांगड्या घालाव्या. बांगड्या आपण हातात घातल्या तर आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. बांगड्या घालण्याचे शुभ रंग सांगायचे झाले तर आपल्या हिंदू धर्मात जास्तीत जास्त हिरवा रंग हा बांगड्या घालण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. कारण हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे आणि तो सौभाग्याची वृद्धी करणारा रंग मानला जातो. त्यामुळे आपल्याला शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत आणि त्याही काचेच्याच. आपण देवीच्या गाभाऱ्यामध्ये सुद्धा पाहतो, हिरवी साडी, हिरव्या बांगड्या हे आपण देवीची ओटी भरताना घेत असतो. तर हे शुभ मानलं जात असल्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या जातात. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक आहे. कारण बघा, नवरीला सुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा घातला जातो. नवरीच्या आयुष्यात सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरण्यात येतो. देवीचे प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं म्हणून हिरव्या रंगाला मानलं जातं आणि यामुळेच नवरी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेश करत असते. तसेच जर तुम्हाला रोज जमलं तर 2-2 हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये अवश्य घाला. येत्या संक्रांतीला सुद्धा तुम्ही 6-6 का होईना हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये या घातल्याच पाहिजेत. त्यानंतर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या सुद्धा घालू शकता. लाल रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व आहे. प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. आपल्या सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. हे सुद्धा लाल रंगाचं असतं, त्यामुळे लाल रंगाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण देवीची कोणतीही पूजा मांडताना शक्यतो लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण देवीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते.
तर येत्या मकर संक्रांतीला लाल रंगाच्या बांगड्यासुद्धा तुम्ही घालू शकता, पण शक्यतो काचेच्याच बांगड्या घाला, कारण काचेच्या बांगड्यांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता हल्ली प्लास्टिक किंवा मेटलच्या सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या मिळतात, त्यासुद्धा तुम्ही घालू शकता, पण आपल्या हिंदू धर्मात काचेच्या बांगड्या खूप शुभ मानल्या जातात. त्यामुळे सणाच्या दिवशी तरी किमान हातामध्ये काचेच्या बांगड्याच घाला. हिरव्या लाल बांगड्याऐवजी तुम्ही केशरी किंवा गुलाबी रंगाच्या बांगड्यासुद्धा घालू शकता, पण या दिवशी आपल्याला पूर्ण काळ्या रंगाच्या आणि पूर्ण पांढऱ्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत.
बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या बांगड्या चुकून देखील घालायच्या नाहीत. याशिवाय आपल्याला ज्या आपण तुम्ही मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या घालत असाल, वापरत असाल तर त्या बांगड्यासुद्धा तुम्ही वापरू नका. याशिवाय जी पिचकी बांगडी हातामध्ये असते तर तीसुद्धा ठेवू नका, तर ते दारिद्र्याचं लक्षण असतं. संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे, जे दागिने घातलेले आहेत ते आपल्याला घालायचे नाहीत. यामध्ये पिवळ्या रंगाचं वस्त्र म्हणजे साडी घालू नये, बांगड्यामध्ये पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नये, गजऱ्यामध्ये जाईच्या फुलांचा गजरा घालू नये. या दिवशी आपण मोत्याचे दागिने घालू नयेत व खीर खाऊ नयेत. हे नियम आपल्याला पाळायचे आहेत.
आणि मग मकर संक्रांतीसाठी तुम्ही ज्या कोणत्याही बांगड्या भरलेल्या असतील तर त्या बांगड्यांच्या मागे लाखेचा चुडा घालायला विसरायचं नाही. मकर संक्रांतीसाठी लाखेचा चुडा घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी लाखेचे चुडे घालण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रात पंढरपूर, तुळजापूर अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी लाखेचा चुडा घालणं खूप शुभ मानलं जातं. सौभाग्यवती स्त्रिया पंढरपूरला श्री पांडुरंग व रुक्मिणी माता यांचे दर्शन घेतल्यावर लाखेचा चुडा घालतात. त्यामधील भाविक स्त्रिया रुक्मिणी मातेचा आशीर्वाद म्हणून लाखेचा चुडा घालतात. पंढरीची वारी चुड्याशिवाय पूर्ण होत नाही असे अनेक जण म्हणतात. मकर संक्रांतीला आपल्या प्रत्येक गावामध्ये लाखेचे चुडे आपल्याला विकत मिळतात, तर ते आपल्याला आपल्या बांगड्यांच्या मागे घालायचे आहेत. सौभाग्याचं लेणं म्हणून संक्रांतीच्या काळात पंढरपुरी लाखेचा चुडा स्त्रिया हळदी कुंकाचे वाण देऊन रखुमाईला चढवतात. मकर संक्रांतीला बांगड्या भरल्यानंतर मग लाखेचा चुडा थोडासा तोडून तो गरम करून हातावर चढवला जातो. तेव्हा खास करून एक वाक्य बोलले जाते, लाख मोलाचा लाखेचा चुडा, लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखाने राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा, सुखाने राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा. म्हणजेच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तुम्ही या दिवशी हा लाखेचा चुडा घालायचा आहे. संक्रांतीच्या काळात या चुड्याला सर्वाधिक मागणी असते. बदलत्या युगात बांगड्यांचे जसे नवनवे प्रकार बाजारात आले, अगदी त्याचप्रमाणे लाखेच्या चुड्यांचेही प्रकार बाजारामध्ये येत आहेत. लाखेचा चुडा घातल्यावरती त्याबरोबरच पाटलीसुद्धा घातली जाते. चुडा आणि पाटली असं दोन्ही घालायचं आहे. तर मी तुम्हाला मोबाईल स्क्रीनवरती सुद्धा दाखवलेलं आहे. तर चुडा आणि पाटली असं दोन्ही आपल्याला बांगड्यांच्या मागे घालायचं आहे.
मकर संक्रांत म्हटलं की सुवासिनीचं लेणं म्हणून लाखेच्या चुड्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा संक्रांतीला बांगड्या भरल्यानंतर लाखेचा चुडा आणि पाटली आपल्या हातामध्ये अवश्य घाला. तसेच बांगड्या घालण्याचे काही नियम सांगायचे झाले तर आपल्या दोन्ही हातामध्ये एकसारख्या संख्येने कधीही बांगड्या भरायच्या नाहीत. फक्त आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. उदाहरणामध्ये तुम्ही 6-6 बांगड्या घेतल्या असतील तर एका हातामध्ये एक बांगडी जास्त भरायची आहे, म्हणजेच उजव्या हातामध्ये 7 बांगड्या आणि डाव्या हातामध्ये 6 बांगड्या अशा प्रकारे तुम्हाला हातामध्ये बांगड्या घालायच्या आहेत. म्हणजे उजव्या हातामध्ये 7 बांगड्या आणि डाव्या हातात 6 बांगड्या अशा प्रकारे तुम्हाला हातामध्ये बांगड्या घालायच्या आहेत. आणि दुसरा नियम असा आहे की तुम्ही पहिल्या बांगड्या काढून दुसऱ्या बांगड्या भरणार असाल तर हात कधीही आपल्याला पूर्णपणे रिकामा करायचा नाही. आपल्याला त्या हातामध्ये एखादा दोरा बांधायचा आहे किंवा ब्रेसलेट घातलं तरी देखील चालेल. आणि मग एखादी बांगडी चढवल्यावरती किंवा बांगडी भरल्यावरती ते ब्रेसलेट किंवा दोरा तुम्ही काढू शकता. तर तुम्ही कधी कासाराकडे बांगड्या भरायला गेला असाल तर कासारसुद्धा बांगड्या भरताना आधी नवीन बांगड्या भरतो आणि मग मागच्या बांगड्या फोडून काढतो. त्यानंतर तिसरा नियम सांगायचा झाला तर आपल्या हातामध्ये कधीही पिचकलेली बांगडी घालायची नाही. बांगडी पिचकलेली दिसली की ती लगेचच काढून टाकायची आहे आणि ती पिचकलेली बांगडी आपल्या हातामध्ये अजिबात ठेवायची नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या नियमांचं पालन करून मकर संक्रांतीला बांगड्या या अवश्य घाला आणि त्याही काचेच्याच घाला. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.